नमस्कार मित्रांनो, गुरु आदेश पाडे गुरुजी माझे गुरु गुरुदेव आहेत. त्यांच्या सांगण्यावरून मी आता काजळाची प्रक्रिया लक्ष्मी वाढीसाठी ते करत आहे. ते मित्रांनो बघा आता मी काय काय केलेलं आहे. एक चिंध्या आई मातेचं मंदिर त्या ठिकाणातून नवचंडीच्या म्हणजे घट बसायच्या अगोदर एक दिवस दोन दिवस पूजा चिंध्या आईची तिथून करून एक कॉटनचं कापड तिथून आणलेलं आहे बघा. आणि त्या कापडाच्या प्रक्रियेतनं लक्ष्मीवाडीसाठी काजळ प्रक्रिया चालू केलेली आहे. ते आता पूजा वगैरे झालेली आहे आमची. हे बघा मित्रांनो, तुम्हाला पूजा वगैरे झालेली आहे ते दाखवतो तुम्हाला. पलीकडे हे बघा मित्रांनो, असा दिवा लावलेला आहे बघा. आणि पूजा बघा वरती दिसत असेल तुम्हाला, असं पूजा केलेली चिंध्या आईची मातेची तिला विनवणी केलेली आहे, काजळ प्रक्रियेतनं तू आम्हाला लक्ष्मी वाढीसाठी पाठीशी उभी राहा आणि तुझं कार्य सिद्ध राहू दे. आता हे केलेलं आहे बघा. आता हे मंत्र जे आपलं आम्ही सुरुवात करत आहे बघा मित्रांनो. आता आम्ही दोघं नवरा बायको मंत्र जाप करून काजळ प्रक्रिया चालू करत आहे. ठीक आहे मित्रांनो, हे बघा असं केलेलं आहे बघा, हे असं दिवा लावलेला आहे. आता हे भांडे आहे बघा, ह्या भांड्यावर बघा आता मी हे काजळचं काजळ पाडायला याचं उघडं ठेवणार आहे. आणि मंत्र जो गुरुजींनी दिलेला आहे, गुरुदेवांनी दिलेला आहे मला, तो मंत्र जाप करून काजळ पाडण्याचं काम बघा आता करत आहे आम्ही सुरुवात. हे बघा मित्रांनो, ठीक आहे. तर आता मंत्र जाप करून आता काजळ पाडण्याचं काम करणार आहे. हे बघा आता हे असं उघडं ठेवणार आहे भांडे हे त्याच्यावर काजळासाठी. ओके, आणि आता आमचं मंत्रजाप चालू राहणार आहे.